बघा, पहिला ह्यो बेड हातरून घ्यायचा असा खाली. हातरल्यानंतर काय करायचं, 2-2 फुटाच्या 16 काट्या काढायच्या ह्या जाडीच्या. लय पण जास्त जाडी घ्यायची नाही, जाडी जास्त घेतला तर ह्या पॉकेटमध्ये बसत नाही. 2-2 फुटाच्या 16 काट्या काढायच्या, 7 7 14 15 आणि 16. ह्या प्रत्येक पॉकेटच्या समोर ह्या काट्या सगळ्या मारून घ्यायच्या.
बांबू मला हे पाईप मारले चालतील का?
पाईप मारणार असा लोखंडी तर वरचं ते हे कट केल्यानंतर कोर जे असत्या त्याला वरती काहीतरी घाला, नसेल तर त्याला
ते फाटेल.
फाटायला नको, फडका बांधून घालायला.
गोल गुलोही मारून घ्या, म्हणजे हे फाटून असं. पाईप जर काढला तर 2 फुटाची काढायची, त्यातली 2.5 फूट 1.5 फूट जमिनीत घालवायची तो खाली. तेव्हा 1 फूटभर जरी जमिनीत घालवलं तर चालतंय. रिकाम्या बेडमध्ये एवढं बसलं पाहिजे. 1 फूट जमिनीत घालवायचं, 1 फूट रिकाम्या बेडमध्ये एवढं बसलं पाहिजे. हे पहिला काय करायचं, बेड हातरायचा, त्या पॉकेटच्या समोर सगळ्या पाईपा मारून घ्यायच्या, साचा तयार होतो. साचा तयार झाल्यानंतर काय करायचं, ह्यातनं जे आउटलाईनला पाणी येणार असते वर्मी वॉश, त्याला ह्या साईडला पॉकेट केलेलं आहे. म्हणजे आता वरनं आपण जे पाणी वगैरे मारणार आहे, खरकाट आणि वेस्टेज मटेरियल सगळं मारतोय, ते गांडुळांच्या अंगावर जाऊन त्याचं पाणी निचरावून खाली येणार असते, ते ह्या पॉकेटमधनं पाणी बाहेर पडते. आलं का लक्षात?
हम्म, हम्म,
त्याला काय करायचं, पहिला ह्या बेड हातरायचा, काट्या पूर्ण मारून घ्यायच्या किंवा सळ्या मारून घ्यायच्या. सळ्या मारून झाल्यानंतर हे बेड उचलायचा आणि साईडला ठेवायचा.
हम्म.
साईडला ठेवल्यानंतर पाणी इकडे येणार आहे म्हटल्यानंतर इकडं आता चढ जे असतोय इकडे 2-3 बोटं माती काढायची कोरानं कोरा, आणि तिकडे जरा चढ करायचा आणि इकडे नॉर्मली स्लोप करायचा पूर्ण. नॉर्मली लई करायचं नाही, एकदम जर जास्त केला तर सगळं पाणी निघून बाहेर येणार. अगदी 2 बोटाचा ढाळ करायचा, म्हणजे येणारं पाणी सगळं त्यातनं निघून बाहेर येते. नंतर काय करायचं, बेड उचलून आत ठेवायचा आणि हे जे पॉकेट आहे हे काठीमध्ये असं अडकवायचं. जरा आता तिकडे हात दाबा. हे तुमचा चौकोनी असा बॉक्स टाईट उभारला पाहिजे, वाकडे तिकडे उभा करायचा नाही, टाईटमध्ये उभा करायचा. आलं का लक्षात? धरा इकडे आता कडे सरा मागा तुम्ही म्हणत सोडा, तिथं अनेक माणसं उभा राहतात. याचं चौकोनी स्ट्रक्चर पूर्ण उभारलं पाहिजे.
टाईट कर.
हो.
हा, यातून पाणी बाहेर येणार आहे, तिकडे जरा उचला.
जरा.
हा, ह्या हिशोबाने ढाळ करायचा, एकदम पण ढाळ करायचं नाही, लय मापात नॉर्मल ढाळ करायचा, म्हणजे येणार सगळं पाणी त्याच्यामध्ये निघून बाहेर येते.
हम्म, हम्म.
किती वर्ष टिकते हे?
6 वर्ष जाते.
गॅरंटी?
होय, 1 वर्षात उन्हानं पावसानं कुजलं खराब झालं तर परत बदलू. बरं, आता शेणखत आता काय अवेलेबल होईल तुमच्याकडे उद्या परवा 4 दिवसानं 8 दिवसानं.
स्लरी म्हणून काय वापरायचं?
आला पाहिजे बाहेर.
हां, आता सांगतो काय करायचं. तुमचं पाला पाचोळा जे आहे पूर्ण एवढा सगळा भरायचा, पाला पाचोळा,
सुका सर्व.
पाला पाचोळा काडी कचरा सगळं टाकायचं. हे सगळं टाकून घेतला, सगळं टाका, पाला पाचोळा काडी कचरा, पालेभाज्या देतं, खरकाट अन्न, वेस्टेज मटेरियल हे सगळं टाकायचं.
पेंटिंग वेस्टेज पण.
कुठं टाकायचं, इथनं पाक ह्या इथं टाकायचं. इथं टाकून झालं की ह्या थराला एवढ्या कमीत कमी 10 पाट्या शेणखत पडलं पाहिजे. शेणखत
लेवल तेवढी करायची.
हा, ही एवढी शेणखताची लेवल झाली की नंतर ती गांडुळाची पिशवी देणार आहे ती फक्त वरती विस्कळून टाकायची. शेणखत टाकल्यानंतर वरती पिशवी जी देणार आहे ती 10 दिवस चालणार आहे, खराब होत नाही काय नाही. पण 10 दिवसाच्या पिरियडमध्ये हे सगळा बेड इथवर भरायचा, शेणखत टाकायचं आणि नंतर मग ती गांडुळी पिशवी वरती टाकायची. गांडुळा ज्याशी पिशवी टाकणार त्याशी फोन करा, तिथून पुढची माहिती नंतर सांगतो.
ते काय करायचं तरी सांग अंदाज, आता परत फोन यायला लागला.
गुळाच फोन चालूच असतो एनी टाईम, 3-4 नंबर चालू आहे.
हो.
गुळाचं पाणी, बेसन पीठ, चहाची पावडर ऑलरेडी खरकट टाकणार, त्यामुळे ती टाकायची काही गरज नाही. तरी पण आठवड्यातून एकदा काय करायचं, 1 किलो गुळ आणायचं, पावशेर बेसन पीठ आणायचं, 10 लिटर पाणी टाकायचं, विरघळून घ्यायचं आणि तेच बेडच्या वरती मारायचं. म्हणजे गांडुळांची संख्या फास्टमध्ये वाढते.
वाढ.
आणि ते पाला पाचोळ्यावर गांडुळाचं ते गुळाचं पाणी पडल्यामुळे गोडवा होतो त्याचा, त्यामुळे गांडुळांची भूक वाढते, गांडूळ फास्टमध्ये काम करत जाते.
हे किती दिवसांनी करायला लागते?
8 दिवसात एकदा
हे मग करतच राहायचं पुढं जाईल ते.
नाही, 8 ते 10 लिटर पाणी आणला की नाही, त्या 10 लिटर पाण्यामध्ये 4 टप्प करायचं, 2-2 लिटरचं 4 टप्प करायचं, म्हणजे 2 महिन्यात पूर्ण खत तयार असतो ते मारायचं.
म्हणजे 8-8 दिवसाला करायचं का सुरुवातीला त्यांना द्यायचं?
एकदाच गुळाची पावडर 1 किलो, पावशेर बेसन पीठ आणायचं, 10 लिटर पाणी टाकायचं, विरघळून घ्यायचं आणि त्यातलंच 2 लिटर पाणी मारायचं. आज मारला की परत 8 दिवसांनी एकदा मारायचं, तेच पाणी मारायचं.
तेच पाणी मारायचं.
त्या तो पण आमतंय.
गुळ आहेत की आपल्याला? गुळ आहे आमच्याकडे, बायोकल्चर आहे थोडं करायचं का?
हां हां, बायोकल्चर असेल तर मग ते गुळाचं पाणी मारायचं काय करायची गरज आहे?
बायोकल्चर आपलं एवढं बायोरिएक्टर एवढे मोठे आहेत ना, त्यांचं बायो वेस्ट पण आहे.
मग चालतं काय, फक्त बसवताना काट्यांचं तेवढं दक्षता घ्यायचं, काट्या मारा किंवा ते पाईप मारा, रिकाम्या बेडमध्ये एवढंच ठेवायचं.
नाही, आलो होतो.
हं, जर जास्त इथं ठेवला तर ही फाटाला बघणार, सुरुवातीला ठेवतानाच एवढं ठेवायचं. आणि काय अडचण आली तर सरांच्या नंबर आहे, नंबर घ्या आणि फोन केला तरी चालतं. आणि ही आता पाणी
वर बंद आहे का?
हे इथे इथे स्टॉप कसं होईल हे?
होय काय म्हणता,
चौकट तेवढा ह्याच्यात करायचा आपण
एवढी
आता 2.5 फुटाची काठी काढला का नाही, जमिनीमध्ये एक अर्धा फूट फुटभर घालायची आणि अशी ढकलत आणायची, तर ते असं वरनं त्यात अडकवायचं, म्हणजे ही काठी इथवर थांबते.
फुटबोर्ड घेतला ना. जमनीत रे.
समजा सुरुवातीला रिकाम्या बेडमध्ये जर इथं ठेवला, ते भरलं केलं, वजन जर आरलं खाली तर ते फाटायला लागते. सुरुवातीला एवढं ठेवायचं, म्हणजे पाला पाचोळा काडी कचरा जरी टाकला तर इथनं हळूहळू वर सरकत तिथून थांबते. हे झालं बसवायचं, सगळं लक्षात आलं. टाकून भरून घ्यायचं. भरून झाल्यानंतर काय करायचं, गांडूळ जेव्हा सोडताय ज्या दिवशी त्या दिवसापासून काय करायचं, आधीमध्ये लई टेम्परेचर वाटायला आलं तर 5-10 लिटर पाणी मारायचं, का तर तुमचं खरकाट आणि वेस्टेज मटेरियल टाकणार आहे, त्यामुळे ते टेम्परेचर मेंटेन राहणार आहे. जर एखाद दिवस लईच ऊन वाटायला लागलं तर एक 5-10 लिटर कवा तर पाणी मारायचं, 5-10 लिटर जातात.
ते आत जात असतील ना गांडूळ नंतर?
आता गांडूळ सोडला की 2 मिनिटात सगळे तळाला जातात, रात्री विष्ठा टाकण्यासाठी फक्त वर येतात. आता काय करायचं, गांडूळ सोडला, सोडल्यानंतर एक 25 दिवस गेलं की वरचा थर जो आहे चहा पावडरने बारीक तयार होते, तेच तयार झालेलं थर गोळा करून पाट्यावरून बाजूला काढायचं आणि रोजच्या निघाल्यानं परत आणि त्याच्यावरती टाकत जायचं. समजा बायचान्स समजा दोन्ही एकदमच 25 दिवसाला तयार व्हायला चालू होते.
बरं, किती दिवसात खत तयार होणार? 25 दिवसाला खत.
वरचा लॉट वरचं एक 6 इंच तयार होते, वरचं 6 इंच अंगावरचं वजन कमी केल्यामुळे
हां, ते काढत राहायचं.
विचारतो तुमची माहिती सांगतो.
फास्टमध्ये खाली जातात. समजा 2 महिने जर तुम्ही थांबला तर 2 महिन्यात सगळं तयार होणारच आहे, पण 20 दिवसाला जर वरचं 20-25 दिवसाला अंगावरचं वजन जर कमी केला तर फास्टमध्ये खाली जाते.
हो हो.
मग नंतर खत कधी काढायचं आपल्याला बाजूला?
25 दिवसानंतर वरचं जसं चहा पावडरून तयार होईल तसं काढून झाडाचे वापरलं तरी चालतेच, काढून ठेवलं तर चालते.
काढून ठेवायचं बाजूला. मग गांडूळ खाली असतीलच काय?
गांडूळ खालीच गेले असते ते हाताला वरती तुम्हाला गांडूळ घावणारच नाही.
गांडूळ वर आलं तर परत टाकता येईल ना? गावणार नाही.
शेवटला डायरेक्ट तळातला पालच थर जे असतोय 2 महिन्यांत सगळी गांडूळ तयार केले असतात, तीच गांडूळ काढायची परत आणि दुसऱ्या बेडला वापरायची,
हां. ते पाण्यात टाकले चालतात का असे ड्रममध्ये?
चालते. काय करायचं, एखादी टब वगैरे घ्यायचं, हां टब घ्यायचा आणि त्यात काय करायचं, शेणखत किंवा पाला काडी कचरा जर टाकायचा आणि गांडूळ सगळी जी आहे ती त्यात सोडायची, परत बेड भरायचा आणि तीच पाणी मारून गार झाली तीच गांडूळ परत आणि वरती सोडायची.
तेच की टबमध्ये आमचा ड्रम असेल, ठेवूनच द्यायचं. संख्या वाढत असेल ना आता?
भरपूर गुळाचं पाणी, बेसन पीठ जास्तीत जास्त जरा खरकाट आणायला जर गांडूळाची संख्या वाढते, खरकाट आणणं चहाची पावडर वगैरे जी असते त्याला गांडूळाची संख्या फास्टमध्ये वाढते.
हे काय खरकाट काय भरपूर. चालेल, ठीक.
खरकडा काढायला सांगायला लागेल तुम्ही.
हां, खरकटा आहेच की ते पाठीमागे ड्रम भरला ना तो तिकडे नाही तुम्ही इथं टाकायचा.
खरकडा वेस्टेज. हां, ते ड्रम इथं टाकायचं ते.
जरा त्यातल्या त्यात काय करायचं, खरकाटं प्रमाण जर जास्त वापरलं तरी सुद्धा चालते आणि जरा शेणाचं प्रमाण तेवढं वापर. म्हणजे शेणाचं प्रमाण
म्हणजे शेणाचं सुरुवातीला वापरते काय नंतर परत टाकत राहायचं शेणाचं प्रमाण?
काय ते शेणाचं प्रमाण सगळ्यात सुरुवातीला वापरायचं का माहिती आहे काय, ते शेणाचं पाणी पाल्यावरती पडल्यामुळं पाला कुजतोय लवकर आणि गांडूळ खात्यात फास्टमध्ये.
हां, लक्षात आलं. मग आमच्याकडे तिथं कल्चर पण आहे आणि बायो स्लज असतो ना बायोरिएक्टरचा,
हां हां
चालेल.
तो पण स्लज आहे.
चालते.
तो बघायला गेलं तर
मग विशेषतः काय तर कल्चर वगैरे ते आहे, त्यामुळे काय टाकायला लागणार नाही, तरी पण हाही नॉर्मल थोड्या प्रमाणात टाकलं तरी सुद्धा चालेल.
हम्म.
खाली तळाला पण हे टाकायचं आहे का शेण?
हे कुठं?